नमस्कार मंडळी, ऋतू हा हेमंताचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळींनो, कुसुमाग्रजांची एक कविता जीवनलहरी नावाची मी ते सादर करतोय सुरुवातीला, कारण त्यांच्या विशाखा या सुप्रसिद्ध आणि अजरामर अशा काव्यसंग्रहातली ही कविता आहे. आणि ही कविता घेण्याचं कारण म्हणजे आपलं जे आजचं वृत्त आहे जीवनलहरी, ते या कवितेच्या नावावरूनच त्याचं नाव पडलेलं आहे. आता याचं वैशिष्ट्य काय आहे ते आपण नंतर बघू, आधी आपण ही कविता ऐकूया. मात्र जीवनलहरी, कुसुमाग्रज. रात्र अशी अंधेरी तेवत ना दीप कुठे, रात्र अशी अंधेरी तेवत ना दीप कुठे, चुकलेली चाकोरी अंथरले पथिकाटे, चुकलेली चाकोरी अंथरले पथिकाटे, तूच इथे पाठविले तूच दिवे मालविले, पंकी पद पडता मग बघशी का रागाने, पंकी पद पडता मग बघशी का रागाने. आशा रात्री रचते वैभवशाली नगरी, आशा रात्री रचते वैभवशाली नगरी, अनुभव परी तुडवित तो, अनुभव परी तुडवित तो येतो दिवसादारी, अनुभव परी तुडवित तो येतो दिवसादारी. करुनिया विकट हसे, करुनिया विकट हसे आशेला आणि पुसे, करुनिया विकट हसे आशेला आणि पुसे, वेड्या परी बसशी का, वेड्या परी बसशी का रात्रीची जागत तू, वेड्या परी बसशी का रात्रीची जागत तू. मातीचा इमला हा कण कण हळू ढासळतो, मातीचा इमला हा कण कण हळू ढासळतो, अविरत नद काळाचा, अविरत नद काळाचा भवताली फेसाळतो, भवताली फेसाळतो. लाटा उठती फुटती भिंती पडती बुडती, लाटा उठती फुटती भिंती पडती बुडती, अंती अवशेष नुरे, अंती अवशेष नुरे, हीच असे का नियती, हीच असे का नियती. मंडळी, कुसुमाग्रजांची एक एक कविता म्हणजे खरोखर एक एक आपल्याला आपल्यासमोर कल्पनांचं, विचारांचं एक आव्हानच आहे. खरंच त्यांच्या कविता ऐकून काही काळ सुन्नच व्हायला होतं आणि आपण विचारप्रवण होतो. असो, तर मंडळी, आपण आता आजचं जे वृत्त आहे ते जीवनलहरी वृत्त आहे. आपण पाहूया आधी जीवनलहरी हे जे वृत्त आहे हे या कवितेवरनच त्याचं नाव पडलेलं आहे. त्यामध्ये वैशिष्ट्य मात्रावृत्त आहे. मात्रावृत्तांमध्ये काय आहे बघा, 6 अधिक 6 अशा दोन गट, 6 मात्रांचा एक गट अधिक 6 मात्रांचा एक गट, अशाप्रमाणे एका ओळीमध्ये किंवा एका चरणामध्ये एकूण 12 मात्रा असतात. ठीक आहे. आणि याचा यती आहे तो 6व्या मात्रेवर येतो, 6 अधिक 6 आहे त्यामुळे.
तर याला भृंगावर्तनी म्हणतात. तर भृंगावर्तनी का म्हणतात त्याआधी आपल्याला आधी पद्मावर्तनी, भृंगावर्तनी काय आहे आपण समजून घेऊया. पद्मावर्तनी म्हणजे 8 मात्रांचा एक गट अधिक 8 मात्रांचा एक गट, उदाहरणार्थ आपलं पादाकुलक, बरोबर आहे. त्यानंतर आपण बालानंद पाहिलं वृत्त दुसरं, त्यामध्ये होता 8 मात्रांचा एक गट आणि 6 मात्रांचा एक गट, बरोबर आहे. म्हणजे पद्मावर्तनी म्हणता येईल का त्याला, तर नाही येणार. भृंगावर्तनी म्हणता येईल का नाही, कारण की एक पद्म आहे आणि एक भृंग आहे, त्याचं आवर्तन झालं नाहीये. आवर्तन म्हणजे पुन्हा पुन्हा येणे. पादाकुलकमध्ये कसं पद्माचं आवर्तन झालं, 8 मात्रांचा एक गट अधिक 8 मात्रांचा एक गट, म्हणून त्याला पद्मावर्तनी. ठीक आहे, म्हणजे आवर्तन म्हणजे एक गट पुन्हा पुन्हा येणे. प म्हणजे तो प अक्षर दाखवतात, प म्हणजे पद्मावर्तनी, पद्म म्हणजे कमळ, कमळात 8 दळ असतात म्हणून त्या प्रकाराला काय म्हटलेलं आहे, पद्मावर्तनी म्हटलेलं आहे. ते प या अक्षराने दाखवतात. त्यामध्ये किती असतात, 8 मात्रांचा एक गट असतो. त्यानंतर भ्रू हे अक्षर भृंगावर्तनी, भृंग त्याला 6 पाय असतात म्हणून 6 मात्रांचा एक गट जिथे असतो त्याला म्हणतात भृंगावर्तनी. पादाकुलक हे पद्मावर्तनी होतं कारण की 8 मात्रांचे 2 गट होते. बालानंद मात्र 8 मात्रांचा एक गट अधिक 6 मात्रांचा एक गट होता, तर त्याला पद्म अधिक भृंग असं म्हणूया. आणि आजचं जे वृत्त आहे जीवनलहरी, हे फक्त काय आहे, भृंगावर्तनी आहे, म्हणजे 6 मात्रांचा एक गट अधिक 6 मात्रांचा एक गट. आणि काही ठिकाणी 4 मात्रा किंवा 5 मात्रा सुद्धा घेतल्या जातात, म्हणजे या मात्रांच्या बरोबर, तेव्हा त्याला म्हणतात कवळलिंब, ते क या अक्षराने दाखवतात. ही थोडीशी आपल्याला वेगळी किंवा नवीन माहिती आपण आत्ता देतो आहोत, कारण अगदी सुरुवातीला दिली असती थोडंसं तुम्हाला काहीतरी तुमची गडबड होऊ शकली असती, म्हणून म्हटलं जशा ओघाने अनुषंगाने आपण पुढे पुढे जाऊ त्या त्याप्रमाणे आपण पद्मावर्तनी म्हणजे काय, भृंगावर्तनी म्हणजे काय, कवळलिंब म्हणजे काय, अजून आपले समजाती, विषमजाती, अर्धजाती, अर्धसमजाती वगैरे या पण कल्पना समजून घ्यायच्या आहेत, त्या आपण पुन्हा केव्हा तरी पुढच्या भागामध्ये घेऊ. तर मात्रावृत्तांचं वैशिष्ट्यच हे आहे, यामध्ये अनेक प्रकारची गीतं रचली गेलेली आहेत, अनेक प्रकारच्या आरत्या, पोवाडे, म्हणजे लोकगीतांचा जो काही आपण म्हणतो एक प्रकार आहे तो या मात्रावृत्तांमध्ये जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो, लावण्या वगैरे सुद्धा. तर असो, आपण एक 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 मात्रावृत्त आणि कक्षवृत्त सध्या तरी आपण असं एक क्रम ठेवलेला आहे, त्यानुसार आपलं हे आता आजचं तिसरं मात्रावृत्त आहे, ते आहे जीवनलहरी. आपण उदाहरणाने नेहमीप्रमाणे उदाहरणाप्रमाणे उदाहरणाच्या संदर्भाने आपण समजून घेऊया. आपण यातीलच 2 ओळी घेतलेल्या आहेत, नियम आपल्या ठरल्याप्रमाणे 2 ओळी घेऊन मग त्यांच्या आपण काय केलं आहे, तिथे मात्रा मोजून त्या लिहिलेल्या आहेत. रात्र अशी अंधेरी, ते वतना दीप कुठे. बघा, रात्र अशी 2, राचे 2, त्रचा 1, अचा 1, शीचे 2 मिळून झाले एकूण 6 मात्रा. रात्र अशी, यती आला 6 नंतर. अंधेरी 2 2 2, अंधेरी 2 2 2, अशा एकूण झाल्या 6 मात्रा. हे 6 अधिक 6. ते वतना दीप कुठे, ते वतना दीप कुठे, ते 2 व 1 त 1 ना 2 अशा मिळून झाल्या एकूण 6 मात्रा. दीप कुठे, दीच्या 2 मात्रा, पची 1 मात्रा, कुची 1 मात्रा आणि ठेच्या 2 मात्रा, अशा 6 अधिक 6 12 झाल्या. तर अशा प्रकारे हे एक वृत्त भृंगावर्तनी आपण आज इथे शिकलेलो आहोत. मंडळी, आपण जेव्हा एखादं काव्य वृत्तात रचतो तेव्हा आपण काही ठिकाणी आवश्यकतेनुसार, अगदी आवश्यकता वाटली तर आपण त्या शब्दातील ऱ्हस्व दीर्घमध्ये कधीतरी बदल करतो. परंतु काही शब्द असे असतात की ते अपरिवर्तनीय आहेत, ते कोणत्याही कारणाने बदलता येत नाहीत. त्यातला एक शब्द म्हणजे दीप आहे, हा लक्षात घ्या. दीप हा शब्द कायमस्वरूपी त्याचा जो दची वेलांटी जी आहे ती दीर्घच असणार आहे, ती कधीही ऱ्हस्व असणार नाही. असे बरेच शब्द आहेत. तू, की हे जे शब्द आहेत ते नेहमी दीर्घ लिहिले जातात. ते कधीही कोणत्याही म्हणजे कोणत्याही कारणाने म्हणजे आपण जे काही सूट ज्याला आपण म्हणतो सूट घेणे, त्यातही हे बसत नाही. एक मुद्दाम तुम्हाला आवर्जून गोष्ट सांगितलेली आहे. तर मंडळी, आजचा हा आपला जो व्हिडिओ आहे तुम्हाला वाटतं तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपल्या या चॅनलला, ऋतू हा हेमंताचा या चॅनलला भरभरून असेच प्रेम करत राहा. धन्यवाद.